ईद ए मिलाद निमित्त आज कल्याणमध्ये जुलूस काढण्यात आला. kalyan पश्चिमेतील ए पी एम सी मार्केट परिसरातून हा जुलूस काढण्यात आला. या जुलूसमध्ये हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. या जुलूसचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. kalyan डोंबिवलीतील मुस्लिम बांधव या जुलूसमध्ये सर्व ठिकाणाहून मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. या जुलूसमध्ये विविध राजकीय पक्षांचे नेते सहभागी झाले होते.
ईद ए मिलादच्या अनुषंगाने अ, मोठ्या उत्साहामध्ये जुलूस अ, आज या ठिकाणी काढलेला आहे. आपण पाहत असाल की ए पी एम सी मार्केटपासून याची सुरुवात झालेली आहे. आता वल्लीपीर मार्गे हा पूर्ण मोहल्ला एरियामध्ये जाऊन हा पूर्णपणे जुलूस हा चालू राहणार आहे. आणि प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन मुस्लिम समाजाने सुद्धा हा जुलूस आज काढण्याचं ठरवलं होतं आणि अतिशय योग्य असं नियोजन, म्हणजे का उत्साह आपण पाहत असाल, अतिशय उत्साहामध्ये सगळे लोक याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. पोलीस विभागाकडून पाचशे अधिकारी कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त या पूर्णपणे अ, मिरवणुकीमध्ये ठेवलेला आहे आणि अतिशय शांतमय मार्ग आणि उत्साह मार्गाने सद- सध्या ही मिरवणूक सुरू आहे.
मध्ये मुस्लिम समाजा वतीने ईद ए मिलादुन नबीचा जुलूस निघतोय. मी माझ्या पक्षाच्या वतीने, कुटुंबाच्या वतीने, समस्त कल्याणकरांच्या वतीने विशेष आभार, अभिनंदन, शुभेच्छा मुस्लिम समाजाला देतो. त्याचबरोबर आमच्या पोलीस बांधवांनाही आभार व्यक्त करतो. गणपतीचा सण, त्याच्यानंतर तातडीने आज ईद ए मिलादुन नबीचा जुलूस आणि आजच्या दिवशी स्वर्गीय आर आर पाटील गृहमंत्री याची आठवण आल्याशिवाय राहत नाही. त्यात का त्या वेळेला मला वाटतं शिवानंदन साहेब सी पी होते ठाण्याचे आणि या दोघांनी खूप म- म्हणजे निर्णय बदलला. चाळीस वर्षामध्ये ही परवानगी नव्हती, चाळीस वर्षाच्या नंतर ही परवानगी देण्यात आली. पहिल्या वर्षी भिवंडीला परवानगी देण्यात आली, दुसऱ्या वर्षी kalyan शहरात परवानगी देण्यात आली आणि अशा पद्धतीने शांततेमध्ये हा जुलूस चालू आहे. काय होतं?
आज आठ नऊ दोन हजार पंचवीस रोजी kalyan शहरामध्ये ईद ए मिलादची मिरवणूक मोठ्या उत्साहाने आणि शांतीपूर्वक पद्धतीने सुरू आहे. ही मिरवणूक पाच तारखेला निघणार होती, परंतु आमच्या हिंदू बांधवांचं, अ, सहा तारखेला अनंत चतुर्थी होती आणि मागे पुढे ईद ए मिलाद असल्याकारणाने आपण हिंदू म-, मुस्लिम भाईचारा कायम राहावा आणि kalyan शहरामध्ये शांतता कायम राहावी यासाठी आपण ईद ए मिलादची मिरवणूक आठ तारखेला करून आज ही मिरवणूक काढत आहोत. आणि kalyan शहरामध्ये ही मिरवणूक अगदी शांततेमध्ये पार होईल आणि या-, याच्यामध्ये आम्हाला पोलिसांचं, अ, खासकर आपले जे डी सी बी साहेब आहेत अतुल झेंडे साहेब यांचं आम्हाला खूपच सहकार्य लाभलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपले ए सी पी साहेब, अ, माननीय कल्याणजी घेटे साहेब यांचंही आपल्याला खूप सहकार्य लाभलेलं आहे. आणि बाजारपेठ पोलीस स्टेशनचे गौंड साहेब, अ, से, आणि आपलं, अ, महात्मा फुले पोलीस स्टेशनचे परदेशी साहेब आणि Tilaknagar police station, Khadakpada police station, Kolshewadi police station आणि अजून जे मानपाडा पोलीस स्टेशन जे आहेत, जेवढे स-, सिनियर साहेब आहेत, जेवढे पोलीस अधिकारी आहेत, त्यांनी सर्वांनी आपल्याला बहु खूप चांगल्या स-, चांगल्या प्रकारे आपल्याला सहकार्य केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपले kalyan Dombivli महानगरपालिकेचे जे आयुक्त साहेब आहेत त्यांनीही आपल्याला खूप स-, प-, चांगल्या प्रकारे सहकार्य करून आपल्या रोडची चांगल्या व्यवस्था करून दिलेली आहे. खूप चांगले जे आपल्याला, अ, सुविधा पाहिजे होत्या ते करून दिलेले आहेत. म्हणून मी त्या-, त्यांचंही खूप आ-, आ-, kalyan Dombivli महानगरपालिकेचे आणि त्यांच्याबरोबर आयुक्त साहेबांचे खूप, अ, आभारी आहेत आणि धन्यवाद.
सर्व मुस्लिम बांधवांना आवाहन करतो की चांगल्या प्रकारे ही मिरवणूक काढ काढा की जेणेकरून कुठेही गालबोट लागणार नाही आणि चांगल्या प्रकारे आणि एकदम शांततेमध्ये आणि भाईचाऱ्याने ही मिरवणूक काढा. ही मिरवणूक आपल्याला दोन हजार सात साली माननीय गृहमंत्री आपले आर आर पाटील साहेबांनी ही परवानगी मिळवून दिली होती आणि त्याच्यामध्ये आपल्याला प्रमुख सहकार्य म्हणून आपले महेशजी तपासे साहेब, माननीय नकुलजी पाटील साहेब आणि माननीय नसीम सिद्दीकी साहेब यांनी आम्हाला खूपच सहकार्य केलं होतं. त्याच्यामध्ये खूप मोलाचं जे आपल्याला जे सहकार्य केलेले ते आमचे महेशजी तपासे साहेब यांनी खूपच आम्हाला सहकार्य करून ही मिरवणुकीची परवानगी Maharashtra शासनाकडून मिळवून दिलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि सर्व मुस्लिम बांधवांना ईद, मुस्लिम आणि हिंदू बांधवांना ईद ए मिलादच्या हार्दिक.
Bureau report, Janshakti, Kalyan.